कोथळीगड. स्वराज्याची उभारणी करताना शिवाजीराजांनी सह्याद्रीतील गडांचे महत्त्व सर्वतोपरी जाणले. ह्या गडकोटांनीच त्यांनी स्वराज्याचे खरे मित्र बनवले. अतिशय दूरदृष्टीने शिवरायांनी व त्यांच्या सवंगड्यांनी स्वराज्यातील गडांची संख्या वाढविण्याबरोबरच सर्व गड लष्करीदृष्ट्या भक्कम करण्यास प्रारंभ केला. हे सर्व करताना त्यांनी आपले लक्ष केवळ बलाढ्य गिरिदुर्गांवर केंद्रित न करता छोट्या गिरिदुर्गांवर सुद्धा केले केंद्रित केले. शिवकालात मोक्याच्या ठिकाणी वसलेल्या छोटेखानी दुर्गांचा उपयोग पहाऱ्याची चौकी म्हणून होत असे. असाच एक छोटासा गिरिदुर्ग अर्थातच कोथळीगड. कर्जतच्या ईशान्येस एकवीस किलोमीटरवर असून त्याचे नाव आहे कोथळीगड. याच्या पायथ्याशी असलेले पेठ गावाच्या निकटतेमुळे त्याला पेठचा किल्लासुद्धा म्हटले जाते. समुद्रसपाटीपासून चारशे बहात्तर मीटर उंचीवरचा कोथळीगड त्यावरील गुहेतून वर जाण्यासाठी असलेल्या अर्धभुयारी मार्गामुळे दुर्गयंत्रित प्रसिद्ध आहे. कोथळीगडास भेट देण्यासाठी आपणास रायगड जिल्ह्यातील कर्जत हे गाठ हे गाव गाठावे लागते. येथून एस टीने आपण कोथळीगडाजवळच्या आंबिवली गावात तासाभरात पोचतो. गावातील वस्तीच्या मागच्या बाजूच्या डोंगरामधून एक प्रशस्त वाट कोथळीगडास जाते. त्या वाटेने आपण चालू लागायचे. जीपसारखे वाहनं सहज जाऊ शकते. अशा या कच्च्या रस्त्याने आपण तासाभरात एका पठारावर येऊन पोचतो. ह्या पठारावरून समोरच कोथळीगडाचा सुळका दृष्टिक्षेपात येतो. येथून मळलेल्या पायवाटेने आपण गडाच्या पायथ्याच्या पेठ गावात पोचायचे. या गावात एक छोटी वैशिष्ट्यपूर्ण तोफ असून ती दुर्गप्रेमींना न चुकता पाहावी अशीच आहे. वीस पंचवीस उंबरठ्यांचा पेठ गावातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती असून त्याचबरोबर हे लोक दुधापासून खवाही बनवतात. गावातून गडास जाणारी मळलेली पायवाट असून या वाटेने अर्ध्या तासात आपण भग्न प्रवेशद्वारात गडावर येऊन पोचतो. आंबिवली गावातून गा गडावर पोचण्यास पूर्ण तीन तास लागतात. येथून उजवीकडे पहा पायऱ्यांच्या वाटेने आपण थोड्या वेळातच एका प्रशस्त गुहेजवळ येऊन पोचतो. ही गुहा संपूर्णपणे कातळात खोदून काढलेली असून हिच्या तोंडाशीच भैरोबाचे देऊळ आहे. गुहेत नक्षीकाम केलेले पाच खांब व डाव्या हातासच कातळात कोरलेले दोन खिडक्या आपणास दिसतात. या गुहेच्या अंतर्भागात जनाईची मूर्ती आहे. गुहेच्या शेजारीच दोन थंडगार पाण्याची टाकी असून त्यांच्या शेजारून पाय पायऱ्यांची वाट गडमाथ्यास जाते. या पायऱ्या गडांच्या कातळाच्या पोटातून नागमोडी वळणाने खोदलेल्या आहेत. साधारण पंच्याहत्तर पायऱ्यांची ही वाट चढताना वाटेत आधारासाठी लोखंड रेलिंग आहे. पुढे गडमाथ्यांचे कातळातच खोदलेली छोटेखानी प्रवेशद्वार आपणास दिसते. इथे उजव्या हाताला दगडात कोरलेले सिंह व हत्तीचे शिल्प आहे. या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर आपण गडाच्या सर्वोच्च माथ्यावर पोचतो. गडमाथ्यावर थोडीशी सपाटी असून इथे पाण्याचे एक टाके, पडक्या देवळाचे व वाड्याचे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. येथून परत आपण आल्या वाटेने गुहेपर्यंत यायचे. गुहेच्या शेजारी व तिच्या अवतीभोवती चक्कर टाकल्यास आपणास अनेक पाण्याची टाके, समोरच ताट मानेने उभा असलेला झेंडा बुरुज, त्यांच्या खाली असणारी मोठी तोफ पाहायला मिळते. परतीसाठी आल्या वाटेने आंबिवलीत यावे. इतिहासकाळी हा या गडाचा वापर टेहाळणीसाठी होत असा. गडावरील खोदकामावरून याची निर्मिती सातवाहन काळातील असावी. शिवरायांनी पेठचा किल्ला मे सोळाशे छप्पन्नमध्ये जिंकला व त्याचे नामकरण केले कोथळीगड. मराठ्यांच्या काळात या गडाचा वापर शस्त्रांचा साठा करण्यासाठी करत असत. छत्रपती संभाजीराजांनी यांच्या कारकिर्दीत या गडाचे किल्लेदार होते मानकोजी पांढरे. त्यांनी एकदा गफ गफलतीने मोगल सरदाराला व त्याच्या सैन्याला मराठा समजून गडावर प्रवेश दिला. त्याचाच फायदा मोगल सैन्याने या संधीचा फायदा उठवून गडावरचे सैन्य कापून गड काबीज केला. औरंगजेबास ही बातमी कळताच त्यांनी या विजयाचा प्रमुख शिल्पकार असलेला अब्दुल कादरला गडाच्या दरवाजाच्या सोन्याची किल्ली भेट म्हणून दिली. गडाचे गडाचे नामकरण झाले मिफता मिफ्ताहुल मिफ्ताहुलफ्तह म्हणजे विजयाची किल्ली. यानंतर इसवी सन सतराशे सोळामध्ये शाहू महाराज व कान्होजी आंग्रे यांच्या झालेल्या तहानुसार कोथळीगड आंग्रेंकडे आला. शेवटी अठराशे अठरामध्ये हा गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. असा हा छोटेखानी पण कातळात खोदलेला भुयारी मार्गामुळे वेगळा ठरणारा कोथळीगड उर्फ पेठचा किल्ला आवर्जून भेट देण्यायोग्य गड आहे. धन्यवाद.